हा वाद लहान पोरांच्या मध्ये झालेला वाद आहे माझी हात जोडून विनंती आहे कृपया त्याला जातीय धार्मिक भाषिक रंग कृपा करून ते करा हा पोरगा राहतो कुठे नाही मी तुम्हाला विचारतो आता मग हे म्हंटल की मग त्याला एक वेगळा रंगेन म्हणून माझा प्रयत्न मी पोलिसांनाही सांगितलं दोघांनाही बोलून घ्या काय जे काय चुकलं मागलं असेल दोघांनाही जे काय करायचं करा पण माझी तुम्हालाही विचार विनंती आहे की असल्या छोट्या छोट्या लहान पोरांच्या वादाला असा मोठा महाराष्ट्र पेटून उठेल असा रंग दिला एवढं काही मोठं काय घडलंय असं मला हे नाहीये पण जे काय घडलं ते पण चुकीचं आहे त्याच्यावरती मराठी बोलणं हिंदी बोलायला लावणं हे सुद्धा चुकीचं आहे आणि त्यांनी यांना सांगायचं मराठीत बोल हे सुद्धा चुकीचं आहे तुम्ही जबरदस्ती कोणाला कशाचीच करू शकता त्यामुळे दोघांनाही शिक्षा व्हायला पाहिजे दोघांनाही बोलून घ्या पोलीस स्टेशनला कुठल्याही आता लगेच सगळे तयार होतील जा ना एका बिल्डिंग मध्ये मराठी माणसाला मच्छी आणि मटण खाऊ देत नाही दक्षिण मुंबई मध्ये जा जरा तिथे जा तिथे जा ना आणि बोलण्याचा मला अधिकार काय आहे तर मी स्वतः मच्छी विकायला गेलेलो बोहिणीमध्ये देशमाने डीसीपी होते तेव्हा मी करून सुरून मग बोलतो उद्योग करून मी बोललो मीश्वत मच्छी विकायला बंदी घातली तेव्हा मच्छी विकायला गेलो होतो तेव्हा असे लोकांना काही चान्स लावला चांगलं मुलं कशाला मारतील काय काय संबंध मुलांचा मुलग कशाला आणि भयभीत कशाला हा कशाला येईल संपलं कालचा विषय त्याला जेवढं काम करायचं होतं ते केलं त्याने त्याला जे हातात दिलं होतं योग्य रीतीने पाठ पाडलेलं त्याचं कौतुक करूया माझ्या दृष्टीने हा विषय नव्हताच हा पोलिसांनी दखल घेऊन त्याला विराम द्यावा आणि या दोन्ही त्याच्यात पोलिसांनी हस्तक्षेप करावा मी कोणाशीही बोललो नाही मी बोलणार पण नाही कारण का मला जबरदस्ती कुठली जावड हे कर हे कर नाही मानताना संविधान नाही सगळं तू तुला तु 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 काय करायचं तुझा काय करायचं त्याच्यात जे काय घडलंय ते काय चुकीचं का काय बरोबर हे मी काय निर्णय घेणार अधिकारी नाही मुंबऱ्याचं नाव बदनाम नाही होणार एवढी मुंबरा कळवा जरा ते व्यवस्थित राहायला पाहिजे एवढीच माझी काळजी असते बाकी काय आहे ते आहे त्या पक्षपुटीनंतर शरद पवार साहेब आणि केजरीवाल साहेब एकत्र दिसणार आहेत अजित पवार यांनी सांगितलं अजित पवारांनी चाकणला कार्यक्रम नंतर अजित पवारांनी सांगितलं होतं की जर पवार साहेब येणार असेल तर मी येणार नाही असं माहिती समोर आले